Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कैवल्य चक्रवर्ती सकल संत हृदय सम्राट विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांनी घालून दिलेली विचारसरणी, पुढे सर्व संत महात्म्यांनी पुढे चालवलेली विचारसरणी, वारकरी संप्रदायाची जी भूमिका आहे ती वारकरी संप्रदायाची भूमिका समन्वयाची आहे. बाराव्या शतकामध्ये ही भूमिका घेणं तितकं सोपं नव्हतं बाराव्या शतकामध्ये, पण बाराव्या शतकामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी भूमिका घेतली अठरा पगड जाती एकत्र करण्याची संघटनाची, आणि तीच भूमिका हळूहळू हळू क्रांतीचा विचार बनत गेले आणि वारकरी संप्रदायाचा तो पा पायाच आहे असा. यातायाती धर्म नाही विष्णुदासा किंवा भेदाभेद अमंगळ, कसल्याही प्रकारचा भेद नाही, जाती भेद नाही. तुम्ही एक साधं सोपं सांगतो, कैवल्य चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये तुम्ही कधीतरी सहभागी व्हा. अठरा पगड जाती तिथे फक्त माऊली माऊली आणि माऊली, दुसरं काहीच नसतं. असं कोण कोणाला विचारत नाही, काही नसतं असं. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये विचारण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा ती माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी घालून दिलेली परंपरा आजही वारकरी संप्रदायामध्ये तितक्याच जोमानं जोपासली जाते. तीच भूमिका प्रत्येकानं घ्यायला हवी. जातीपातीच्या भिंती आता पाडायला हव्यात, कारण मी मगाशी बोलून गेलो, नेशन फर्स्ट, प्रथम राष्ट्र, ही भूमिका प्रत्येकाने घ्यायला हवी. ज्या दिवशी जातीवादाच्या भिंती पडल्या जातील त्या दिवशी खऱ्या अर्थानं भारत माता की जय म्हणण्याचा अधिकार आपणाला मिळेल. म्हणून त्या जातीवादाच्या भिंती पाडण्याचे अनेक मार्ग आहेत, त्याच्यापैकी एक महत्वाचा आता ही क्रांतीचा विचार या ठिकाणी मांडला गेलाय. या गावामध्ये आपले या कार्यक्रमाच्या चिताचूक वाटतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब जयंती निमित्त वारकरी व्यासपीठ करणं हाच मुळात अत्यंत असा विचार आहे. हा विचार नव्हे, ह्या स्वीकारायला फार मोठी ताकद पाहिजे. याचे काम आरंभ करायला हवे. आम्ही त्यावर हे मांडत असतो, तरी पण जनसामान्यमधले इतर असणाऱ्या क्षेत्रातल्या मंडळींनी तो विचार घ्यायला हवा आणि हळूहळू हा विचार का निश्चित प्रकारे होईल. एक म्हणतो तुम्हाला, इच्छा असो नसो पण या भारत मातेच्या रक्षणाकर, भारत मातेच्या संवर्धनाकरता हा पगड जातीना इच्छा नसलं तरी सन्मानाने एका व्यासपीठावर मांडीला माझ्या बसावंच लागेल आणि तो दिवस पण आता सोन्याचा दिवस असेल. मग त्या दिवसाकडे वाटचाल करण्याकरता पावलं पडली पाहिजेत. आणि नाना यांनी.
उचललेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला मार्गदर्शन आहे. संपूर्ण महाराष्ट्रानं विचार करावा. मी पुन्हा बोल, विचार करावाच लागणार आहे, पण ती वाटचाल मात्र करायला हवी. याचा प्रारंभ चितारे नानांनी केलेला आहे. मी आता माझ्या प्रत्येक कीर्तन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर या अशा उत्सवात मी पाच मिनिटं दररोज माझ्या कीर्तनामध्ये करणार आहे. का करणार आहे याचं कारण एवढंच आहे की हा क्रांतिकारी विचार त्यांनी निर्माण आहे तरच्या पर आणि सर्वांनी ती भूमिका घेऊन आपल्या भारत मातेच्या रक्षणाकरता सिद्ध व्हावं. जीवन एकदा जगायचे, ते जगत असताना व्यापक जगावं, संकुच जातीपातीच्या मध्ये अडकू नये आणि भारत मातेची आम्हाला लेखा प्रकारे बाबासाहेबांनी सुद्धा दिलेले आहे. थोड्याफार मलाही माहिती येत असं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, <clears throat> महापुरुषांनी दिलेले विचार, या विचाराच्या माध्यमातून कसल्याही प्रकारचा वादविवाद न करता आपण आपले विचार पुढे नेऊया. ही जाता जाता प्रार्थना करायची. पुन्हा एकदा शरद चितारे नाना यांना धन्यवाद द्यायची.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.